भारताच्या शेजारील देश नेपाळमध्ये एक असाधारण राजकीय घडामोड घडली, ज्याने केवळ त्या देशाच्याच नव्हे तर जागतिक राजकारणाच्या निरीक्षकांचं देखील लक्ष वेधून घेतलं. पंतप्रधान केपी शर्मा ओली यांचा राजीनामा हा केवळ एका नेत्याचे पद सोडणं नव्हतं, तर ते एका मोठ्या जनआंदोलनाचा परिणाम होता. हे आंदोलन जनरेशन झेड म्हणजे Gen Z यांनी सुरू केलं. त्याचं मूळ कारण होतं सोशल मीडियावर घातलेली अचानकची बंदी. गेल्या काही दिवसांपासून नेपाळमध्ये राजकीय अस्थिरता वाढत होती. या अस्थिरतेमुळे अचानक मिळालेल्या एका निर्णयाने या सरकारला एक वेगळंच वळण दिलं. ओली सरकारने फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप आणि एक्ससह तब्बल 26 प्रमुख सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी जाहीर केली. सरकारने या निर्णयामागे चुकीची माहिती थांबवणे, अफवा रोखणे आणि देशातील अस्थिरता नियंत्रित करणे अशी कारणे दिली. परंतु हा निर्णय नेपाळी तरुणाईला अजिबात रुचला नाही. आजच्या जगात विशेषतः तरुणांसाठी सोशल मीडिया हे केवळ मनोरंजनाचे साधन राहिलेलं नाही. शिक्षण, नोकरी, व्यवसाय, संवाद, राजकीय अभिव्यक्ती आणि सामाजिक बदलांसाठी एक अविभाज्य व्यासपीठ बनलेलं आहे. एक अविभाज्य व्यासपीठ बनलेले आहे. एका क्षणात हे सर्व दुवे तोडण्यात आल्यामुळे तरुणांच्या मनात प्रचंड संताप निर्माण झाला. हा संताप केवळ सोशल मीडियाचा वापर न करता मर्यादित व्हावा, तर तो त्यांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर झालेला एक हल्लाच होता. हा निर्णय म्हणजे त्यांच्या अस्तित्वाचा आणि आवाजाचा गळा घोटण्याचाच प्रयत्न होता. सोशल मीडियावरील बंदीच्या निषेधार्थ लाखो तरुण रस्त्यावर उतरले. या आंदोलनाला Gen Z protest असे नाव मिळाले, कारण त्यात प्रामुख्याने विद्यार्थी, बेरोजगार तरुण, कामगार आणि मध्यमवर्गीय तरुणांचा सहभाग होता. त्यातली त्यात सुरुवातीला हे आंदोलन शांततापूर्ण होतं, पण आंदोलन निषेध करत होतं, पण कोणत्याही प्रकारची तोडफोड, हिंसा झालेली नव्हती. परंतु ओली सरकारने हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी अश्रुधूरचे पाण्याचे फवारे, रबर बुलेट्स आणि लाठीचार्ज करून आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केला. सरकारच्या या दडपशाहीमुळे शांततापूर्ण आंदोलन हळूहळू हिंसक वळणावर गेलं. तरुणाईचा संताप अधिक भडकला. आम्ही शांततेत आमचे म्हणणे मांडत असताना तुम्ही आमच्यावर बळाचा वापर का करत आहात, असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला. या दडपशाहीने तरुणांना आणखीन आक्रमक बनवलं गेलं. आंदोलन अधिक तीव्र झालं. आंदोलकांनी अनेक मंत्र्यांच्या घरावर हल्ला केला. काही ठिकाणी आग लावण्यात आली, तर काहींची घरे जाळण्यात आली. गोळीबार झाल्याचं वृत्त होतं.
सरकारी इमारतींचं मोठं नुकसान झालेलं, सार्वजनिक मालमत्तेची मोठ्या प्रमाणावर नासधूस केली गेलेली आहे. परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की देशभरात किमान 19 लोकांना आपले प्राण गमवावे लागलेत. या गोंधळातलाच एक व्हिडिओ चोरट्या मार्गाने सोशल मीडियावर viral झाला. सरकारने सोशल मीडियावर बंदी घातली असली तरी VPN आणि इतर AI तंत्रज्ञानाचा वापर करून आंदोलकांनी हा व्हिडिओ जगभर पोहोचवला. या व्हिडिओमध्ये नेपाळचे अर्थमंत्री विष्णू पौडेल आंदोलकांच्या तावडीत सापडले. रस्त्यावर त्यांना आंदोलकांनी घेरले, त्यांचे कपडे ओढले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पौडेल जीव वाचवण्यासाठी धावत सुटले, पण त्यांच्या अंगरक्षकांनी कसाबसा त्यांना वाचवलं. या घटनेने ओली सरकारला मोठा धक्का बसला, कारण हा हल्ला केवळ एका मंत्र्यावर नव्हता, तर संपूर्ण सरकारविरोधात जनतेचा संताप किती वाढलाय याचा तो पुरावा होता. अर्थमंत्र्यावरील हल्ल्यानंतर परिस्थिती आणखीन बिघडली. एकामागून एक मंत्र्यांनी पदाचा राजीनामा द्यायला सुरुवात केली. गृहमंत्री रमेश लेखक, कृषी मंत्री रामनाथ अधिकारी, आरोग्यमंत्री प्रदीप पौडेल आणि जलमंत्री प्रदीप यादव यांनी राजीनामा दिला. या राजीनाम्यामुळे ओली सरकारची पकड कमकुवत झाली. सत्ता आणि स्थिरता दोन्हीही संकटात सापडलेलं आहे. अखेरीस लाखो आंदोलकांच्या दबावामुळे पंतप्रधान KP Sharma ओली यांना 9 सप्टेंबरला आपला राजीनामा द्यावा लागला. हा राजीनामा केवळ एका व्यक्तीचा पराभव नव्हता, तो जनतेच्या म्हणजेच विशेषतः तरुण पिढीच्या शक्तीचा विजय होता. या GenZ पिढीने एका लहानशा वाटणाऱ्या निर्णयाला सरकारला पायउतार केलं. अशी कल्पनाही कोणी केली नव्हती, ते सत्यात घडलं. असं कुठेही घडू शकतं याची कल्पना तुम्हाला आली असेल, कमेंट्समध्ये नक्की सांगा.